हॅलो फ्रेंड्स, आमच्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आम्ही सांगलीचा फेरफटका करणार आहोत. सांगली हे महाराष्ट्रातील एक सुंदर शहर आहे. येथे तुम्हाला समृद्ध इतिहास, आश्चर्यकारक ठिकाणे बघण्यासाठी भेटेल. आज आपण सांगलीतील दहा सर्वोत्तम ठिकाणे बघणार आहोत, ज्याला तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता. So let's get started.
जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी आयकॉनवर क्लिक करून आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट रहा.
नंबर दहा, कृष्णा वारणा संगम. कृष्णा वारणा संगम हे ठिकाण सांगली बस स्टँडवरून साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. हे संगम तुम्हाला हरिपूर गावात बघण्यास भेटेल. कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर येथे आहे, तर वारणा नदीचे उगमस्थान प्रचितगड येथे आहे. या दोन्ही नद्यांचे महाराष्ट्रात खूप मोठे स्थान आहे आणि ह्या नद्यांचा संगम तुम्हाला सांगलीमध्ये बघण्यास भेटेल, तर तुम्ही ह्याला नक्की भेट देऊ शकता. नंबर नऊ, S F C mega mall. S F C mega mall हा सांगलीतील एक शॉपिंग मॉल आहे. हे ठिकाण सांगली बस स्टँडवरून दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. यात multiplex, fitness centre, saloon, coffee store आणि विविध खाद्यपर्याय आहेत. हा मॉल स्वच्छ आहे आणि येथे चांगले वातावरण सुद्धा आहे. येथे तुम्हाला ब्रँड स्टोर्स, रिटेल स्टोर्स बघण्यास भेटेल. येथे मनोरंजनासाठी चार स्क्रीन आणि आर्केड गेमसह मल्टिप्लेक्स आहे. एस एफ सी मेगा मॉलमध्ये एक मोठे पार्किंग क्षेत्र सुद्धा आहे. सांगलीत मनोरंजन म्हणजे S F C mega mall. Number आठ, haripur. Haripur हे सांगलीतील एक छोटेसे सुंदर गाव आहे आणि हे सांगली जिल्ह्यातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र सुद्धा आहे. हे गाव कृष्णा आणि वारणा या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. ह्या गावाला धार्मिक सांस्कृतिक परंपरा लाभलेली आहे. हरिपूर गावात तुम्हाला संगमेश्वर मंदिर सुद्धा बघण्यास भेटेल. हरिपूर हे ठिकाण सांगली बस स्टँडवरून तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. हे गाव हळद आणि चिंचेच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. नंबर सात, आयर्विन पूल. आयर्विन पूल सांगली बस स्टँडवरून दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. आयर्विन पूल हा महाराष्ट्राच्या सांगली शहरातील कृष्णा नदीवरील पूल आहे. एकोणीसशे एकोणतीस आधी सांगली शहराला पुणे मुंबईकडे जाण्याचा मार्ग हा व्हाया कोल्हापूर असा होता, कारण कृष्णा नदीवर कोणताच पूल नव्हता. सांगलीत इसवी सन एकोणीसशे चौदा व इसवी सन एकोणीसशे सोळा साली आलेल्या महापुरानंतर कृष्णा नदीवर पूल असण्याची गरज निर्माण झाली. यासाठी तत्कालीन सांगली संस्थानाचे अधिपती चिंतामणराव आप्पासाहेब पटवर्धन दुसरे यांनी पुढाकार घेतला. पुलाचे उद्घाटन तत्कालीन व्हाईसराय आयर्विन यांच्या हस्ते इसवी सन एकोणीसशे एकोणतीस साली झाले. नंबर सहा, राजवाडा. सांगली शहरातील सर्वात जुन्या भागापैकी हे एक ठिकाण आहे. हे ठिकाण सांगलीच्या पटवर्धनांचा राजवाडा आहे. हा राजवाडा राजे चिंतामणराव पटवर्धन द्वितीय यांनी भारत सरकारला दान केले आहे. हे ठिकाण सांगली बस स्टँडवरून एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. राजवाडा हा किल्ला मध्यवर्ती ठिकाणी आहे. किल्ल्याला आत संग्रहालय, मोठा दरबार हॉल, मोठा बुरुज आणि दरबार हॉलच्या समोर तीन कमानी आहेत. येथे जुने गणेश मंदिर सुद्धा आहे. नंबर पाच, नरसोबावाडी. नृसिंहवाडी हे सामान्यतः नरसोबावाडी किंवा नरसोबाची वाडी म्हणून ओळखले जाते. हे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तहसीलमधील एक लहान शहर आहे. खरं तर हे ठिकाण कोल्हापूर जिल्ह्यात येते, पण हे सांगलीच्या खूप जवळ आहे. हे ठिकाण सांगली बस स्टँडवरून वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. नरसोबावाडी हे नाव भगवान दत्तात्रेयांचे पूर्ण अवतार श्री नृसिंह सरस्वती यांच्यावरून पडले आहे. येथे पंचगंगा आणि कृष्णा या दोन नद्यांचा संगम आहे. हे ठिकाण बासुंदी आणि कंदी पेढे यासाठी ओळखले जाते. येथे कवटाची बर्फी हा आणखी एक स्थानिक पदार्थ आहे. आंबोली, कटवडा, मिरची भजे आणि उसाचा ताजा रस यासारखे गरमागरम स्थानिक पदार्थ देणारे अनेक छोटे खाद्यपदार्थाचे स्टॉल मंदिराच्या परिसरात आहे. नंबर चार, मिरज. मिरज हे इतिहास आणि संस्कृतीने समृद्ध असलेले आकर्षक शहर आहे. शास्त्रीय संगीताशी, विशेषतः हिंदुस्थानी परंपरेशी सखोल संबंध असल्यामुळे याला संगीताच्या वारशासाठी ओळखले जाते. येथे तुम्ही स्थानिक खाद्यपदार्थाचा आनंद घेऊ शकता, पारंपरिक कलाकृतीसाठी खरेदी करू शकता. येथील लोक खूप छान आणि आदर करणारे आहेत. हे शहर डाळिंब आणि द्राक्षांच्या शेतीसाठी देखील प्रसिद्ध आहे. येथे तुम्हाला स्थानिक बाजारपेठामध्ये ताजी फळे मिळू शकतात. मिरज हे अनोखे आणि शांत प्रवास अनुभव घेण्यासाठी एक अद्भुत ठिकाण आहे. नंबर तीन, संगमेश्वर मंदिर. सांगलीचे संगमेश्वर मंदिर हे या भागातील लोकप्रिय मंदिरापैकी एक आहे. हे मंदिर सांगली जिल्ह्यातील हरिपूर गावात कृष्णा आणि वारणा नदीच्या संगम ठिकाणी आहे. संगमेश्वर मंदिर सांगली बस स्टँडवरून तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. हिंदू कॅलेंडरमधील श्रावण महिन्यामध्ये येथे खूप गर्दी असते. विशेषतः सोमवारी मोठ्या संख्येने भक्त येतात. संगमेश्वर मंदिराच्या मुख्य दरवाजातून आत गेल्यावर डाव्या बाजूला विष्णूचे छोटे मंदिर आहे. तुम्ही या मंदिराला नक्की भेट देऊ शकता. नंबर दोन, कृष्णा नदी घाट. कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर येथे आहे, परंतु सांगलीमध्ये आपण कृष्णा नदी घाट बघू शकता.
हे ठिकाण सांगली बस स्टँडवरून दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. कृष्णा नदीच्या काठावर असलेली सुंदर विस्तीर्ण दगडी रचना मराठा साम्राज्याच्या परशुराम भाऊ पटवर्धन यांनी सतराशे एकोणऐंशी मध्ये बांधली होती असे मानले जाते. नदीच्या मध्यभागी भगवान शिवाचे एक सुंदर मंदिर आहे. घाटावर जाण्यासाठी सुलभ पायऱ्या आहेत. पुलाखालून वाहणाऱ्या नदीचा शांत आवाज, हिरवीगार हिरवळ आणि ताजी हवा यांच्या संयोगाने येथे एक प्रसन्न वातावरण निर्माण होते. शहरी जीवनातील कोलाहल आणि गोंधळापासून दूर राहण्यासाठी आणि परिसराच्या नैसर्गिक सौंदर्याशी जोडण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. नंबर एक, गणपती मंदिर. गणपती मंदिर सांगली शहरातील गणपती पेठ परिसरात वसलेले एक पवित्र हिंदू मंदिर आहे. हे ठिकाण सांगली बस स्टँडवरून दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. गणपतीला समर्पित सांगलीचे गणपती मंदिर कृष्णा नदीच्या पूर्वेला वसलेले आहे. ह्या मंदिराच्या बांधकामाला तीस वर्षाचा कालावधी लागला आणि ते अठराशे पंचेचाळीस मध्ये पूर्ण झाले. एकोणीसशे बावन्न मध्ये गणेश मंदिरासमोर लाल दगडाची कमान उभारण्यात आली. मंदिराचे उर्वरित बांधकाम चिंतामणी राव द्वितीय यांच्या कारकिर्दीत पूर्ण झाले. मंदिराचे दरवाजे बहुरंगी नैसर्गिक लाकडापासून कोरलेले आहेत. ह्या मंदिर परिसरात एक मोठा सभामंडप, एक व्यासपीठ आणि एक नगरखाना आहे. मुख्य मंदिराभोवती चिंतामणेश्वर, चिंतामणेश्वरी, सूर्यनारायण आणि लक्ष्मीनारायण अशी चार मंदिरे आहेत. या मंदिरात दरवर्षी भाद्रपद महिन्यात पाच दिवस गणेशोत्सव साजरा केला जातो. या मंदिराला तुम्ही नक्की भेट देऊ शकता. ओके, हे होते सांगलीचे दहा प्रसिद्ध पर्यटन ठिकाणे. यामधल्या कोणत्या ठिकाणाला तुम्ही भेट दिली आहे किंवा कोणत्या ठिकाणाला भेट देण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात हे आम्हाला सांगण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
हाय, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला काही विचारू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुम्ही आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट राहू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.